प्रस्तावना अशी होती, नंदू काकांनी थोडं माहिती सांगितल्यानंतर बोलायचा विषय होता, परंतु थोडं भानुकाका असतील, नंदुका असतील, चर्चा केल्यानंतर तालुक्यामध्ये अशा अनेक मान्यवर आहेत, त्यांनी या तालुक्याकरता, गावाकरता, जिल्ह्याकरता खूप मोठं योगदान आहे. अशा विविध सांप्रदायिक असतील, राजकीय असतील, कारखाना असेल, बाजार समिती असेल, शिक्षक विषय असेल, पोलीस खात्यामध्ये असेल, महसूल खात्यामध्ये. आता ही सुरुवात आहे, म्हणून प्रत्येक महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी मी ठराविक लोकांना, म्हणजे तसे बोलून लोक इथे जातात, पण हे सातत्य ठेवायचं आपल्याला. आज हा प्रोग्राम सुरू असताना हा शेवटपर्यंत टिकला पाहिजे. महेशरावांची इच्छा बरोबर आहे, परंतु ते टिकलं पाहिजे आणि शेवटपर्यंत आपल्याला हे राबवायचं आहे. आपण सुरू केला, अनेक मान्यवर त्यांनी खूप मोठे योगदान गावाकरता आहे, त्यांचं समाजाकरता आहे, त्यांच्यामुळे समाज सुरळीत चालत आहे, त्यांचं गाव पण टिकले, तालुक्यामध्ये त्यांना खऱ्या अर्थाने त्यांनी चांगलं काम केले. असे सगळ्यांचा डायरी करायची आता ह्या वर्षी आता सुरुवात आहे. दर महिन्याच्या दुसऱ्या सोमवारी हे आपली 20-25 जण इथं परिवार आहे. भानुकाकाच्या आम्ही दुकानात बसताना चर्चा आली, नंदुकाका त्या ठिकाणी त्यांना तालुका त्यांना माहिती आहे, असे तालुक्यात 2-3 लोक आहेत, कारण करा कोणता त्या वाडीवरती कपाट्यातले कार्यकर्ते कोण आहेत, कारण काही गोष्टी आहेत. काकांना त्या ठिकाणी माहिती आहे, काका कोण प्राप्त करतील. आणि रावसाहेबांना मी विनंती केली, समाजामध्ये असे ज्यांचा आदर केला पाहिजे, ते नुसते येऊन बसले तरी हा मेसेज अण्णा काय होते, राजकारणाव्यतिरिक्त सामाजिक काम करायचा आम्ही निर्णय घेतलाय. राजकारणाच्या पलीकडे डोकावून सगळ्या पक्षाचे जे येतील म्हणून भानुकाकाच्या सोबतच चर्चा केली आणि मग संदीप असेल, आपला देवकर, सचिन भाऊ असतील, संतोष असेल, रामभाऊ असेल, शिवाजीराव असतील, दत्ता असेल, राजूपूरचे असतील, बाप्पू असतील, आमचे मॉर्डे महेशराव असतील किंवा बाकी आपला बोराटे असतील, आणि काकांनी बोलायचं. या कार्य होत असताना संदीप आपल्या देवकरांनी सांगितलं, चर्चा आली. प्रकाश मोठेंचे वडील, आपले घोरपडे वकील साहेबांचे वडील जरी असले पण त्यांचं मोठं योगदान आहे. आज शाळेचे मुख्याध्यापक आले, ते कोथळी शाळेत मी आलो होतो, त्यावेळी धनंजयराव माझी भेट झाली. अत्यंत देखणी इमारत, अत्यंत देखणी शाळा ते गेले आणि मी नेहमी उल्लेख करतो. सिद्धू ते काय होतं ते बिलकुल जे आपले प्रमुख आणि सत्कारमूर्ती दोन चार, कारण काका हे चाललं पाहिजे, हातात घेतले आणि माऊलींचा सत्कार होते. त्यांनी संपूर्ण आयुष्य पवित्र असं ज्ञानदानाचं काम केलं, जेजुरीला मुख्याध्यापक म्हणून काम केलं आणि दोन मुलं समाजामध्ये प्रकाश भोटे एक मुलगा पुणे शहरामध्ये नामांकित पत्रकार म्हणून काम करतोय. डायरेक्ट त्यांचे सगळ्या नेत्यांची, पुणे शहरातील सगळ्या पक्षांचे नेते संबंध आहे. दुसरे आपले वकील देवस्थानचे विश्वस्त म्हणून त्यांनी काम केलं. आता ते उपाध्यक्ष म्हणून संस्थेचं काम करतात आणि अत्यंत सुंदर शाळा कोथळे गावामध्ये आपण गुरुजी उभी केली. पवित्र ज्ञानात तुम्ही काम केले, पण भविष्यातली पिढी तुम्ही त्या ठिकाणी करता आणि समाजामध्ये ज्यांचं योगदान आहे अशा लोकांना त्या ठिकाणी बोलायचं आणि छोटखानी उगाच मोठा कार्यक्रम म्हणतो, त्या सगळ्यांची वाट बघायच्या, ठराविक 20 एक लोक आणि कुटुंबातील समजा आणि दोन पाच असं आमचं स्वरूप आहे. आज दुसरे एकनाथ तात्या आपण गावचं माजी सरपंच म्हणून काम केलं, आपल्या सुनबाईंनी पंचायत सदस्य म्हणून त्यांनी काम केले आणि ह्या सगळ्या लोकांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम होते. हे जास्त बोलण्यापेक्षा आम्ही ठरवले दरवर्षी वर्षात 24-25 लोक वाढले समजा, त्यामुळं आपले राष्ट्रवादी बांधव जे ते पुण्य बाबासाहेब आपले मनोहर कामटे त्यांना घेऊन म्हणतो तुमचे थोडं, कारण ही सुरुवात आहे, तुमच्या या रावसाहेब आनंदाचा त्या ठिकाणी सूचना या सगळ्या पाळून भविष्यामध्ये काय सुद्धा आणि छोट्या कार्यक्रम भेटला पाहिजे. लोक थोडे हे असतात, प्रत्येक वाट बघायची, कारण मी अनेक कार्यक्रम घेतात काका, त्या कार्यक्रमाला आपण वाटतं लोकांची येतील का नाही गर्दी होईल का नाही, पेक्षा आपले 20-25 प्रमुख मित्र परिवार आणि पक्षवृत्ती त्या ठिकाणी कार्य पडते आणि ज्या माणसांनी समाजाकरता येऊन त्या तुम्ही खरंच माळशिरस मोठं गाव आहे. माऊली आमचा मित्र सरपंच त्या ठिकाणी भाभी आल्या, भाभींना आम्ही जागतिक माहितीनिमित्त कुठल्या पक्षाचे काय आहे, तर चांगलं काम आहे, भाईंचं काम आहे पण भाभींचं काम आहे म्हणून भाभींना देखील आम्ही त्या ठिकाणी जागतिक माहितीनिमित्त काका आम्ही सत्कार केला. म्हणून दर महिन्या दुसऱ्या सोमवारी हा कार्यक्रमाचं नियोजन आम्ही हातामध्ये घेतले आणि म्हणून प्रयत्न केला काका की बोलायची चर्चा नाही, तुम्ही काम केलं थोडं आम्हाला ऐकायचे, आम्हाला माहिती आहे पण बाकी लोकांना माहिती आहे. दत्तानांना फोन केला, नाना तुम्ही आला पाहिजे, तालुक्यात काय चाललं, पूर्व पुरंदरचे गुणवंत असं आपण त्यांना मुद्दाम शीर्षक त्या ठिकाणी धनंजयराव दिले आणि गुणवंत खऱ्या अर्थानं गुणवंतापेक्षा जास्त पात्र आहेत अशी माणसं आहेत आपली हिरे आहेत. त्यांना कुठे उजाळा द्यायची भूमिका आपण घेतो, त्यांची तालुक्याकरता योगदान दिले अशा माणसांचा थोडा सत्कार केला. समाजामध्ये वेगळा आदर्श निर्माण करता आमचा प्रयत्न आहे. म्हणून अमोल बनकर आणि जाताना तुम्ही दोन पत्रकार या तालुक्यात आलेले, तालुक्यातले आपले आलेले कार्यक्रमाला हे जास्त बोलण्यापेक्षा नाना काका हे असं आपलं सुरू ठेवू आणि पुढच्या मार्गाचे आपण बसून यादी करून त्याचे दोन दोन लोकांना बोलतो. आज तुम्ही दोघं वेळेवरती आला, मी तुमचं आमच्या मित्र परिवाराच्या वतीनं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. गुरुजी, तुम्ही अजून समाजात तुमच्या लोक तुमच्या त्यांची गरज आहे. तुम्ही अजून 100 पार पूर्ण केली पाहिजेत. तुमचे मुलं त्या ठिकाणी 100 पार करता आम्ही देखील लक्ष घालून करू, कारण समाजामध्ये तुमचं खूप मोठं काम आहे. त्याचा आदर्श त्या ठिकाणी कोथळे गावाने एक सुंदर अशी देखील इमारत त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मान्य मुख्याध्यापक या ठिकाणी एखाद्या त्या तुम्ही आमचे स्नेहा तुमचे आमचे संबंध आहे. पुणे शहरामध्ये चांगलं आपल्या तालुक्यातील लोक आले तर त्यांचा मान टिकला पाहिजे, या भूमिकेचं मदत करणं आणि कुटुंबाची भगिनी आमच्या पंचायत समितीत काम केलं, असे एक आदर्श कुटुंब त्या ठिकाणी गावात तुमचं आहे. गावाच्या त्या ठिकाणी काही गावाला मी देखील सरपंच म्हणून काम केलं, तर सरपंच गावात संबंध कसे असतात त्यांच्यामध्ये अत्यंत भाषे पण नाताबद्दल आपल्या आपण आहात आणि मुद्दाम या ठिकाणी तुम्हाला आम्ही बोलू, आपण या ठिकाणी आलात, आमचा सत्कार स्वीकारतात त्याबद्दल तुमचा आभार व्यक्त करतो. आणि तुम्हाला दोघांना पूर्व तालुक्या समाजाकडे खर्च करतात केलेलं आहे करताल त्याकडे तुमचं आरोग्य चांगलं राहू अशी ईश्वरी प्रार्थना करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्या मित्रमंडळाचा परिवाराचा मनोदय त्या ठिकाणी आहे आणि त्याला अनुसरूनच आज पहिल्यांदाच हा मान माळशिरस गावचे आपले माजी सरपंच, पुणे मार्केट यार्डचे उत्कृष्ट आडतदार एकनाथ तात्या यादव आणि गुरुवर्य आदरणीय कोथळे गावचे ज्ञानेश्वर गुलाबराव भोईटे गुरुजी या दोघांना हा सन्मान पहिल्यांदाच खरं तर आज या ठिकाणी मिळतो, याचा आनंद आपणा सर्वांना त्या ठिकाणी आहे. कार्यक्रम किती मोठा आहे यापेक्षा त्याच्या पाठीमागची भावना काय आहे ही गोष्ट त्या ठिकाणी महत्वाची आहे. जालिंदर भाऊंच्या मार्गदर्शनाखाली आज आपण या ठिकाणी हा कार्यक्रम करत असताना कुणीतरी समाजात आपल्या कामाची दखल घ्यावी ही भूमिका भाऊंनी त्या ठिकाणी घेतली आणि त्याला अनुसरून आज आपला हा कार्यक्रम होतोय. गुरुजींच्या बाबतीत सांगायचं झालं तर अतिशय लहानपणापासून मी त्यांचा माझा परिचय आहे. कोथळेसारख्या ठिकाणी नातेवाईकांच्याकडे जात असताना भोईटे गुरुजींचं व्यक्तिमत्व म्हणजे पूर्वीच्या काळामधला शिक्षक हा कसा असावा आणि शिक्षकाचं नजरानजर झाल्यानंतर विद्यार्थ्यांची चलबिचल काय व्हावी अशा काळात काम करणारे भोईटे गुरुजी.
समोरून जर गुरुजी आले तर विद्यार्थ्यांची धावपळ त्या ठिकाणी निश्चितपणानं व्हायची. परंतु हे करत असताना आपल्या विद्यार्थ्याला संस्कार देण्याचं काम या गुरुवर्यांकडून त्या काळामध्ये झालं. आणि आज जरी ते सेवानिवृत्त झालेले असले तरी सुद्धा त्यांच्या त्या कामाला, शरीराला लागलेलं वळण मात्र काय अजून चुकलेलं नाही. समाजामध्ये काम करत असताना सेवानिवृत्तीनंतर नेमकं काय करावं, वेळ कुठं घालवावा याचा विचार केला तर गुरुजींनी संत सोपान काका संप्रदाय मंडळाची त्या ठिकाणी स्थापना केली. त्याचे पदाधिकारी म्हणून आजही गुरुजी त्या ठिकाणी काय पदाधिकारी म्हणून आजही गुरुजी त्या ठिकाणी अव्याहतपणे काम करतात. कोथळ्यासारख्या बारक्या गावामध्ये मल्हार शिक्षण संस्थेच्या स्थापनेमध्ये अतिशय मोलाचा वाटा गुरुजींचा त्या ठिकाणी आहे. आणि ग्रामीण भागातल्या मुलांना शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांची मुलं सुशिक्षित उच्च विभूषित झाली पाहिजे, ही भूमिका त्या ठिकाणी त्यांनी त्या ठिकाणी घेऊन अभ्यास पाळणं आज अखेर आणि इथून पुढे सुद्धा त्या संस्थेच्या माध्यमातून गुरुजी कार्यरत झालेले आपण पाहतोय. सासवड शहरामध्ये स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी स्थापन केलेल्या भक्ती पुरस्काराचे देखील भोयटे गुरुजी मानकरी त्या ठिकाणी ठरले. ज्येष्ठ अभिनेते निळू फुले यांच्या शुभ हस्ते भक्ती पुरस्कार देऊन गुरुजींचा त्या ठिकाणी स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी त्या ठिकाणी सन्मान केलेला आहे. अशा पद्धतीनं समाजामध्ये काम करत असताना आपले दुसरे सत्कार मूर्ती एकनाथ तात्या यादव, लहानपणापासून राजकारणामध्ये मी त्या गावाशी संबंधित असल्यामुळे वसंत बाजीराव यादव असतील किंवा एकनाथ तात्या असतील, त्या बंधूंनी पुण्याच्या जुन्या मंडईमध्ये त्या काळामध्ये सुरुवातीला भाड्याचा गाळा घेऊन आपल्या व्यवसायाला त्या ठिकाणी सुरुवात केली आणि स्वतःच्या मालकीचे खालच्या आणि वरच्या मंडईमध्ये स्वतःचे गाळे उभे करून कुटुंबाला एका ग्रामीण भागातल्या दुष्काळी भागातल्या गावाला आपल्या कुटुंबाचा चरितार्थ चालवण्याच्या दृष्टिकोनातून झोकून देऊन त्या ठिकाणी अर्थार्जन केलं. आणि हे करत असताना समाजाचाही आपण काही वाटा लागतो ही भूमिका ठेवून गावच्या सरपंच पदापासून गावच्या तंटामुक्ती अध्यक्ष पदाचा कार्यभार असेल, भुलेश्वर देवस्थानचा धार्मिक उत्सव असेल, अशा सगळ्याच कार्यात या कुटुंबाचा निश्चितपणाने फार मोठा वाटा आहे. तात्यांनी दोन वेळा राजकारणामध्ये निवडणुका लढवल्या, अपयश आलं, परंतु अपयशाने खचून न जाता पुन्हा त्या जिद्दीने उभे राहिले आणि त्यांच्या सुनबाई या ठिकाणी उपस्थित आहेत. पंचायत समितीच्या सदस्य म्हणून निवडून येण्याचा मान त्यांना त्या ठिकाणी मिळाला. याचं कारण अगोदर तात्यांनी जे काय पेरलं होतं ते त्या रूपाने उगवायचं काम त्या ठिकाणी निश्चितपणानं झालं. बऱ्याचदा आपण असं म्हणतो की बाबा राजकारणाचा आपला काय संबंध आहे, परंतु राजकारणाशिवाय समाजकारणाशिवाय कुठलंही यशस्वी काम होऊ शकत नाही. अगदी घरामध्ये आपल्या लागणाऱ्या जीवनावश्यक वस्तूपासून ते उच्च वस्तूपर्यंत समाजामध्ये राजकारणामध्ये जर त्याची जोड नसेल तर त्याचे परिणाम सामान्य माणसाला सुद्धा त्या ठिकाणी भोगावे लागतात. आणि म्हणून हे करत करत समाजकारण आणि राजकारण या दोन्ही गोष्टीचा मेळ या दोन्ही व्यक्तींच्या माध्यमातून आपण घातलेला त्या ठिकाणी पाहतोय. आणि म्हणून मी भाऊंना धन्यवाद देतो. खऱ्या अर्थानं सुरुवात तुम्ही करत असताना अशा दोन लोकांची निवड केली की पाहणाऱ्याला सुद्धा त्या ठिकाणी त्याचा आनंद झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीनं सत्कार बारका का मोठा याला महत्व नाही, सत्काराला गर्दी किती आणि उपस्थिती किती यालाही महत्व नाही. केवळ त्या पाठीमागं असणारे भावना, त्या व्यक्तींच्या बद्दल असणारं प्रेम या निमित्तानं भावनी वृद्धिगत करण्याचं काम आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलेलं आहे. आजच्या या कार्यक्रमासाठी सर्व दोन्ही संस्कार मूर्तीसह या ठिकाणी उपस्थित असणारे ज्येष्ठ आपले विचारवंत रावसाहेबांना पवार, मार्केट कमिटीचे आमचे माजी सहकारी भानुकाका जगताप, राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त विजेते पुंडलिकराव मेमाने, मनुतात्या जगताप, त्याचबरोबर संतोष एकनाथराव जगताप, पांडुरंग देवकर, सचिनजी पठारे, जितेंद्र देवकर, जितेंद्र यादव, नवनाथ बोरावके, त्याबरोबर हबप यादव महाराज, दत्ता राऊत, शिवाजीराव साळुंके, रामभाऊ झेंडे, राजीव भोसले, शांताराम बोराडे, त्याचबरोबर महेश खंडेराव जगताप उपस्थित भोयटे गुरुजींच्या बरोबर आणि तात्यांच्या बरोबर त्यांना त्यांचा सन्मान सोहळा पाहण्यासाठी उपस्थित असलेले त्यांच्या गावचे सर्व सहकारी, त्या सर्वांचंच मी जालिंदर भाऊ कामटे मित्र परिवाराच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो.
तर पाहिजेच. माझे सहकारी मित्र ज्ञानेंद्र भाऊ, फार बाकीचं त्यांच्याबद्दल तुम्हाला सगळ्यांना ती माहिती आहे, त्याच्यावर तपशिलात जात नाही. माझे सहकारी मित्र हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरतो, तुम्ही लक्षात घ्या. तेव्हा माणसाच्या आयुष्यामध्ये जे काही प्रसंग असतात त्या प्रसंगाचं भान ठेवत आपल्या आयुष्यामध्ये येणारी माणसं त्यांना बळ द्यायचं, मानसिक आधार द्यायचा आणि त्यांच्या गुणांचं, त्यांच्या कलेचं कौतुक करायचं. ही वृत्ती ज्या माणसांच्या जवळ असते तीच माणसं अशा स्वरूपाचं काम करत असतात. मला काल फोन आला आणि सांगितलं की असा कार्यक्रम, मला लक्षात येईल म्हणजे नेमकं काय चाललंय. म्हणजे 10 वाजता तुम्ही तिथे या, म्हणजे इथे. आज भाऊंचा सकाळी फोन आला, म्हणजे तुम्ही 10:45ला बरोबर या. आमचं नेहमीप्रमाणे सोमवार ही डोंगरी मंडळी सगळी सकाळी सकाळी जमा होतात, थांबायला वेळ लागतो, त्यांच्या पुढे वेळ द्यावा लागतो, कारण आठवडाभर त्या परत यायला मिळत नाही, त्याच्यामुळे थोडा उशीर झाला. त्याच्याबद्दल मी आपली सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. आज ज्या दोन व्यक्तींचा तुम्ही या ठिकाणी सत्कार करतात यांच्याबद्दल बरंच काही या ठिकाणी बोलले गेले, मी तपशिलात जात नाही, पण ही दोन्ही व्यक्तिमत्व माझ्या दृष्टीने अतिशय समर्थ आहे. शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये काम करणारे भोईटे गुरुजी हे माझे तशा अर्थानं बंधू आहेत, पण माझे वडील हे त्यांचे शिक्षक, तेव्हा त्यांचा फार लहानपणापासून आमचा परिचय आहे. ही माणसं नुसत्या नोकऱ्या केल्या नाही, त्यांनी खऱ्या अर्थानं शिक्षकाचं व्रत स्वीकारलं शिक्षणाचं, आणि ते व्रत सातत्यानं आयुष्यभर सांभाळलं. आजही ते कुठे भेटले तर दोन गोष्टी त्यांच्या ऐकल्या की काहीतरी आधार आल्यासारखं वाटतं, त्यापैकी हे एक व्यक्तिमत्व आहे. तात्याचं कसं आहे, आपल्याकडे तालुक्यामध्ये या कारखान्याच्या व्यवसायामध्ये, भाजीपाल्याच्या व्यवसायामध्ये किंवा दलालीच्या व्यवसायामध्ये जी काही कुटुंब गेली त्याच्यामध्ये माळशिरस, राजेवाडी, वाघापूर, सिंगापूर, नंतर तुमचं गोडोली, कोडीत, दडाली या सगळ्या गावातली मंडळी व्यवसायाच्या निमित्तानं पुन्हा मुंबईला गेली. अभिमान वाटावा अशी प्रगती त्यांनी त्या ठिकाणी केली आणि ती प्रगती केल्यानंतर आपल्या स्वतःचा विचार करण्यापेक्षा मूळ गावी आपण पुढे जावं आणि आपल्याला जे काही मिळालं, वैचारिक असेल, सामाजिक असेल, आर्थिक असेल, जे काही पाठबळ आपल्याला मिळालं त्याचा उपयोग गावाच्या कामासाठी करावा अशी भावना ठेवणारी जी काही मोजकी माणसं आहेत त्यात तात्याचं नाव आहे.
अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी सामाजिक क्षेत्रामध्ये काम केलेलं आहे. त्यांच्या कामाचा विस्तार खूप मोठा आहे. तेव्हा त्यांना तुम्ही आज पुरस्कार देता या दोघांनाही भाऊ तुमचं मनापासून मी या ठिकाणी कौतुक करतो की दृष्टी असलेला कार्यकर्ता असेल तर तो काय करू शकतो याचं एक उदाहरण नाहीतर काही माणसं आहेत, आज तात्या सत्कार केला, मग तात्या तुम्ही एक 10,000 रुपये द्या, मी तुमचा सत्कार करतो. तात्यांना वाटतं बरं आहे बाबा, आपलं चांगला सत्कार होतो त्या निमित्तानं. तेव्हा ह्या गोष्टी घडत असतात आणि हे इथेच घडते असं नाही, अनेक ठिकाणी घडते. महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक ठिकाणी या सगळ्या गोष्टी पाहायला मिळतात. त्याच्यात तपशिलात जायचं कारण नाही. भाऊ, तुम्ही अतिशय चांगला पांडा या निमित्तानं पाडलाय. मी तुम्हा सर्व तुमच्या मित्रमंडळाला मनापासून धन्यवाद देतो. हे काम असंच अखंड चालत राहावं. तालुक्यातली जी कोणी गुणवंत माणसं आहेत, कलाकार माणसं आहेत, या सगळ्या माणसांची
त्याला मी सांगितलं, मी पदाधिकारी जरी असलो तर मी इथे पदाधिकारी नाही तुमच्यात, मी तुमचा थोरला बंधू आहे. अशा तऱ्हेने या सगळ्या टीमचं काम करून घेण्याची त्यावेळेला मला प्राप्त झालं, संधी दिली. एक नामांकित असं हायस्कूल म्हणून आहे, तिथं जी परिसर जे झालेला आहे तो परिसर सुद्धा घडवण्यामध्ये म्हणजे त्यांच्या या संकल्पना मी राबवल्या, त्याचं सहकार्य यांनी दिलं. आणि विशेषतः आमचे गावकऱ्यांच्या पैकी गावकऱ्यांनी हे केलं. तर पहिलं जे इमारत झाली 1 लाख रुपये जेव्हा मुख्यमंत्री पवार साहेब होते, पवार साहेबांनी 1 लाख रुपये त्यावेळेला दिले. ते आम्ही पहिले 5 खोल्याची याची इमारत बांधली. त्याच्यानंतर नंतर अजितदादाशी भेटलो. आता सांगायचा किस्सा म्हणजे त्यावेळेचा धोत्रे नानांचा मी आठवण म्हणून सांगतो. त्यावेळेला इमारतीचं उद्घाटन करायचं होतं. आता इमारतीचं उद्घाटन करायचं होतं तर आमचं जे शिष्टमंडळ गेलं, पवार साहेबांच्या हस्ते उद्घाटन करायचं, त्यांनी जे 1 लाख दिले ना, 5 खोल्याची इमारत त्यावेळेस 1 लाखमध्ये केली. तर गेल्यानंतर शिष्टमंडळ गेल्यानंतर आमचे अध्यक्ष पुण्याला असतात होते. अजूनही आमचे अध्यक्ष आम्ही पुण्याचे हे सोडलेले असतात मंडळ, आमच्या गावात त्यांना अध्यक्ष वगैरे केलेले नाही, म्हणजे जाणीवपूर्वक ते केलं. तर सांगायचा भाग असा की ज्या वेळेला शिष्टमंडळाचं गेल्यानंतर साहेबांच्याकडून तारीख घ्यायची होती, तिथे ते दूध संघामध्ये भलती गर्दी, म्हणजे चांदगुडी का उपसभापती म्हणून होते पूर्वी, तर ते त्यांच्या मार्फत आम्ही पवार साहेबांच्याकडे आम्ही लवकर आत शिरलो गेलो. आणि नंतर शिष्टमंडळाच्या वतीने मला साहेब तुम्हीच बोला साहेबांशी, साहेबांशी बोललो, साहेब तुम्ही जी 1 लाख रुपये दिले, त्याच्यामध्ये 5 खोल्याची इमारत बांधलेली आहे आम्ही सगळ्यांनी मंडळांनी, तर त्याचं उद्घाटन केलं. तेव्हा ते म्हणाले, कोणाकडून तरी करून घ्या उद्घाटन. काय मग आमची कसोटी बघत होती काय पुढे पवार साहेब. तर साहेब म्हटलं, साहेब आमचं मंडळाचं आणि गावाचं एक मत असं ठरले, साहेबांच्या हस्ते उद्घाटन करायचं. आणि मी असं ठोस सांगितल्यानंतर मग त्यांनी मग पीएला बोलवलं, 1.5 महिन्यात आमदार तारीख दिली. त्या वेळेला, त्या उद्घाटनाच्या वेळेला मी आता सगळं आले, मी आता उपाध्यक्ष जरी असलो तरी मी खालीच होतो, मी स्टेजवर गेलो नाही. सगळे आमचे सगळे तालुक्यातले येणारी सगळी मंडळी, त्यांचं स्वागत गेटवर करायचं, त्यांना पोचवायचं स्टेजपर्यंत, पुढे जायचं, अशा तऱ्हेचं माझ्या येरझारा चालू होत्या. मी स्टेजवर काही गेलो नाही. तर त्यानंतर काय झालं, उद्घाटन झाल्यानंतर त्यांनी तिथे 2 लाख त्यांनी जाहीर केले साहेबांनी आणखी आपल्याला. आणि कार्यक्रम संपेपर्यंत मी काय वर गेलो नाही, खालीच होतो. आणि कार्यक्रम संपल्यानंतर साहेब निघाले म्हणून मी खाली पायरीवर उभा होतो, खाली स्टेजवर नाही, खाली पायऱ्या जी होत्या स्टेजला स्टेज चढण्यासाठी तिथे उभा होतो. साहेबांनी वरून मला पालवलं. हे म्हणजे एक प्रकारचे आंतरराष्ट्रीय व्यक्तीचं काय मला म्हणजे मोठा त्यांच्यावर गुण आहे. तर त्यांनी मला वरून पालवलं, मला नेलं. मी वर गेल्यानंतर मी साहेबांनी मला जवळ घेतलं, माझ्या खांद्यावर हात टाकून म्हणजे आजच्या आज या तुम्ही, तुम्हाला 2 लाखाचा चेक देतो, म्हणजे जाहीर केलेला आजच्या आज. म्हणजे मी मला थरकापच झाला. साहेबांनी खांद्यावर हात ठेवून सरपंचाला म्हणायचं, आमच्या मंडळाच्या अध्यक्षाला म्हणायचं, त्यांनी मला कसं काय म्हणले. त्याच्यामुळे तो मनामध्ये एक प्रकारची वेगळीच भावना निर्माण झाली. तेव्हा हे आता सांगितलं, कार्यक्रम संपला, नंतर कार्यक्रमाचे फोटो घेण्याचं काम नानांच्याकडे होतं. मग नानाकडे मी गेलो, कार्यक्रम संपला 2-3 दिवसांनी फोटो आणायला गेलो, त्यांनी सर्व फोटो दिले. आणि फोटो दिल्यानंतर मी निघालो, त्याची पैसे नाही म्हणजे मला हाका मारली त्यांनी, त्यांच्या ऑफिसमध्ये वर होती बघितली, तर तिथं हाका मारली आणि म्हणले, अहो तुमचा फोटो. अहो म्हणलं मी स्टेजवर नव्हतो नाना, मी माझा फोटो कसा असणार, माझा फोटो कसा असणार? नाही नाही म्हणले या. आणि त्यांनी मग दाखवला. म्हणजे तो जो क्षण होता त्या माझ्या खांद्यावर हात ठेवून माझ्याशी बोलण्याचं, ते त्यांनी बरोबर तो क्षण पकडला, ते त्यांनी मनातलं. पण म्हणजे एक प्रकारचं त्यांचा एक फोटोग्राफर मधलं कौशल्यच म्हणायचं. तर असं सांगण्यासारखं पुष्कळ आहे. वाचन संस्कृतीमध्ये काम केलं, वाचन संस्कृती चळवळ 22-23 वर्ष मंडळावर होती ती. आणि इचलकरंजी, वणी, यवतमाळ वगैरे जिल्हा संघटनेने, जिल्हा ग्रंथालय संघटनेने प्रतिनिधित्व मला पाठवलं. म्हणजे आणि अशा प्रकारचं चळवळीत काम करत असताना निर्णयांचे सहवास लागला. एक आमच्या
कार्यक्रमाला चांगला येण्याचं योगदान त्याचं सगळं श्रेय मी नरेंद्र भाऊंनाच देतो की एक छोटासा कार्यक्रम पण अगदीच उपयुक्त कार्यक्रम. उलट याचं नाव पुरंदरचे गुणवंत रत्न असं दिलं तर ते भारतरत्नाची तोडी लावून जाईल, ते पण एक सुंदर आहे. या कार्यक्रमाला उपस्थित सर्व मान्यवर बाबासाहेबांना, बाकी सगळं सन्माननीय व्यासपीठ, त्या सगळ्यांची थोडीशी परवानगी घेऊन मी 5 मिनिटं तुमचा सगळ्यांचा वेळ घेतो. जेव्हा आम्ही ह्या शाळेमध्ये रुजू झालो, भोईटे गुरुजींनी जी शाळा काढलेली आहे, संकल्पना सर्जेराव भाऊ जगतापांची, पण त्याला मूर्त रूप देण्याचं सर्व काम भोईटे गुरुजींनी केलेलं आहे. आदरणीय त्या भोईटे गुरुजींना त्यांनी सांगितलं होतं की मला फक्त तुम्ही एकटे दिसता की हे काम तुम्ही हाताळू शकाल मुलींसाठी शिक्षण म्हणून, कारण त्यावेळेस फक्त जेजुरी हे शेजारचं गाव होतं, मुलं तिकडे जायचे पण मुलींचे शिक्षण पूर्ण व्हायचं नाही, मग मुलींचे लग्न करणे हाच एक पर्याय त्या गावामध्ये राहायचा. पण आज मुलींसाठी शिक्षण या चांगल्या हेतूने आज ती शाळा निर्माण केली गेली. गुरुजींनी आम्हाला, ते पण प्राथमिक शिक्षक होते, नंतर केंद्र प्रमुख झाले, विस्तार केंद्र प्रमुखापर्यंत गेले, तालुका मास्तर झाले. त्यांनी आम्हाला त्यांच्या अनुभवाने एक सल्ला दिला होता की तुम्ही फक्त शाळेची वेळ पाळा, मग तुमच्याकडे कोणी बोट दाखवू शकणार नाही. कारण आज तुम्हाला जी ओळख आहे ती शाळेमुळे ओळख आहे. आमची जी ओळख आहे ती आम्हाला आता साहेबांनी पण दोन वेळा सांगितलं की कोर्टाचे मुख्याध्यापक, आम्हाला ती ओळख आहे आणि ती कशामुळे आहे तर शाळेमुळे. मग आम्ही प्रत्येक जण तेवढी काळजी घेतो की आपल्या शाळेचं नाव, आपल्या संस्था संचालकांचं नाव जाणार नाही. त्यांनी पूर्ण जबाबदारी आमच्यावर टाकलेली की तुमचं काय चाललंय, काय नाही चाललंय. चांगले काम केले की हितशत्रूंचे असतातच एक दोन, त्यांच्यापर्यंत काही तक्रारी जरी गेल्या तरी ते आमच्याशी येऊन सल्लामसलत करायचे की असं ऐकायला मिळतं, हे बरोबर आहे. मग आम्ही त्यांच्याशी सल्लामसलत झाल्यावर त्यांना व्यवस्थित करायचं, मग ते आम्हाला पुढचं मार्गदर्शन की काय केलं पाहिजे आता ह्यातून तुम्ही सुधारणा. अशा पद्धतीने हे आज तालुक्यातलं एक आमचं जी शाळा उभी राहिलेली आहे की जेजुरी सारख्या ठिकाणाहून आज आमच्याकडे मुलं येत आहेत. नागरिक 7-8 किलोमीटर तिथून 40 मुलं आमच्याकडे येत आहेत. आम्ही कुठेही जाहिरात केली नाही की आमची शाळा असते, तुम्ही आमच्या शाळेत या. हे सगळं श्रेय का तर ह्यांचा आपल्या पाठीवर असलेला हात, त्यांचा असलेला पूर्णपणे विश्वास की तुमचं चाललंय ते बरोबर आहे. आम्हाला काही अडचण आल्या तर आम्ही ज्याशी ज्येष्ठ सल्लागार आहेत त्यांच्याकडे आम्ही जातो, त्यांची आम्ही विचारपूस करतो, त्यांच्याकडून आम्हाला मार्गदर्शन मिळतं.
तेव्हा मी शाळेमध्ये लागलो, ते साल होतं 1995. आणि त्याच्यानंतर गुरुजी रिटायर झाले. आज आम्ही रिटायर व्हायला आलोय आता, म्हणजे 2-3 वर्ष सर्व्हिस झाली, तरी गुरुजी आम्हाला हाही तसेच अजून दिसत आहेत पळताना. आम्ही त्यांना तेच म्हणतो की तुमची एवढी एनर्जी आम्हाला त्यावेळेस पळता येईल का नाही सांगताना आम्हाला लागलं की अरे गुरुजी एवढे पळतायत, आत्ताच्या वयात सुद्धा ते पंढरपूरला जाऊन आलेले. मग अशा लोकांना बघितल्यानंतर आमचा सुद्धा उत्साह वाढतो की जेणेकरून त्यांनी आमच्यावर टाकलेल्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची आम्ही काळजी घेतो. जुने शिक्षक होते, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करतो, आमच्या मार्गदर्शनाखाली जुने शिक्षक करतायत. शाळेची परंपरा अशीच राहील आणि एक योग्य व्यक्तीचा की एकनाथराव यादव असतील किंवा भोईटे गुरुजी असतील, या दोन लोकांचा जो आपण सत्कार ठेवलेला आहे त्याबद्दल मी त्यांच्या वतीने आपले
बोला.